ज्या दिवशी आपल्या दुःखाचा दिवस असतो त्या दिवशी जर आपला जल्लोषानं जर साजरा होत असेल, ही भीम आर्मी कधीही खपवून घेणार नाही. बाबासाहेबाला अभिवादन करत जात असताना दारू पिऊन जातात, ती पुंग्या भोंगे वगैरे जी फुटबॉल असतील, खेळणे पाळणे जे असतील, ही जत्रेचं स्वरूप या पानगाव परिसरामध्ये दिसायला नाही पाहिजे. या किंवा लाखो संख्येनं अनुयायी येतात तिथं, त्या ठिकाणी आरोग्याचं असेल, दवाखाना असेल, बाथरूमची सोय असेल, ही अति चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. माणसाची गैरसोय नाही व्हायला पाहिजे. का
सहा डिसेंबर म्हणजेच संपूर्ण आंबेडकरी आंबेडकरवादी किंवा आपले बौद्ध अनुयायी यांच्यासाठी सर्वात मोठा दुःखाचा दिवस आहे. आणि अशा दुःखाच्या दिवशी जर आपण तिथं पुंग्या वाजवत फिरत असाल, तिथं दारू पिऊन कर धिंगाणा करत असाल, तिथं मास्क घालून जत्रेमध्ये फिरल्यासारखे फिरत असाल, तर ह्या गोष्टीवर शासनाला लक्ष दिलं पाहिजे. तसंच महिलांची जे तिथं शौचालयाची म्हणा किंवा काहीतरी सोय असं म्हणजे बाथरूमला वगैरे जायची सोय होत नाही व्यवस्थित, तर तिथं पानगावमध्ये महिला हे असं लाखोच्या संख्येने जातात. पुरुषांचं काही होऊ शकतं, पण महिलांसाठी जिथं बाथरूमच्या सोय आहेत ते बाथरूमच्या सोयीकडे त्यांनी सगळ्यात जास्त लक्ष द्यावं. तिथं मेडिकल इमर्जन्सी कुणाला येऊ शकते, वयस्कर माणसं सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तिथं जातात. तिथंच हे जत्रेचं प्रमाण ह्या वर्षीपासूनच बंद झालं पाहिजे, नाहीतर इथं भीम आर्मी ग्रामपंचायतला एक निर्णायक आंदोलन करण्यात येईल आमच्याकडून. हे.
दुःखाचा दिवस असल्यामुळं दारू पिऊन ही धिंगाणा घालणं, ही मस्करी करणं ही ही अत्यंत शोकांतिका आहे, कारण का ही जमतच नाही.
हा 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 क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, भीम आर्मीचे जे अ, जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख विलासअण्णा चक्रे आणि तालुका अध्यक्ष अ, रेणापूर तालुका अध्यक्ष अजय च- कांबळे सर हे इथं उपस्थित आहेत. आणि अ, भीम आर्- आर्मीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, पानगाव येथे लाखोंचा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित असतो महामानवाला अ, वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी. आणि त्या ठिकाणी दरवर्षी लाखो अ, अ, भीम अनुयायी त्या ठिकाणी येत असतात आणि ते आल्यानंतर अ, त्या अ, पानगाव येथे एक अ, जत्रेचं स्वरूप, यात्रेचं स्वरूप अ, किंवा वेगवेगळे खेळणे पाळणे, अ, पुंग्या, अ, अ, वेगवेगळे आवाज, ध्वनी प्रदूषण होत असेल किंवा अ, त्या ठिकाणच्या सुविधा संदर्भात त्यांनी एक अ, प्रशासनाला निवेदन दिले आहे आणि एक यात्रेचं स्वरूप जे येत आहे ते कुठेतरी ब- बंद व्हावं. ज्या महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, म, अंधभक्तीतून किंवा अंधश्रद्धेतून, अंधश्रद्धेच्या ग- गर्तेतून वर काढून बुद्ध धम्म दिला, त्याच बुद्ध धम्माच्या अ, जो महान प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्यांच्याच अ, अ, म्हणजे सहा डिसेंबरच्या कार्यक्रमाला, अभिवादनाच्या कार्यक्रमाला एक यात्रेचं स्वरूप येत आहे, जत्रेचं स्वरूप येत आहे, उत्सवाचं स्वरूप येत आहे. जणू काय तिथं कोंबडे बकरे कापून उत्साह साजरा केला जातोय. अशा पद्धतीचे सुद्धा लोक सुट्टी बनवण्यासाठी किंवा विरंगुळा करण्यासाठी येत आहेत का, हा देखील प्रश्न न- नक्कीच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून हे कुठे थांबलं पाहिजे. म्हणून भीम आर्मीचे जिल्हा प्रमुख अ, यांनी अ, प्रशासनाला निवेदन दिलंय. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय आपलं म्हणणं आहे किंवा काय काय आहे, म्हणजे याबद्दल भूमिका काय आपली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या सहा डिसेंबर या अत्यंत दुःखाचा दिवस असतो, त्यामुळे आम्ही भीम आर्मीने भीम आर्मीच्या वतीने इथल्या प्रशासनाला निवेदन केले की ज्या ठिकाणी पानगाव पानगाव येथे आपले बाबासाहेबांची अस्थि आहे, अस्थिला अभिवादन कर करायला अनुयायी लाखो संख्येने येतात आणि त्या ठिकाणी जर जत्रेचं स्वरूप येत असेल तर भीम आर्मी कधीही माफ करणार नाही.
हा.
कारण का सांगा, भीम आर्मी आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी बी काही अन्याय अत्याचाराच्या विरोधात तर लढतच असते, पण ज्या दिवशी आपल्या दुःखाचा दिवस असतो त्या दिवशी जर आपला जल्लोषानं जर साजरा होत असेल, ही भीम आर्मी कधीही खपवून घेणार नाही. बाबासाहेबाला अभिवादन करत जात असताना दारू पिऊन जातात, ती पुंग्या भोंगे वगैरे जी फुटबॉल असतील, खेळणे पाळणे जे असतील, ही जत्रेचं स्वरूप या पानगाव परिसरामध्ये दिसायला नाही पाहिजे. या विषयावर आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिले. तहसीलदार मॅडमला एवढंही सांगितले की बा तुम्ही डायरेक्ट पत्र काढा ग्रामपंचायतला, ना हरकत देऊ नका, कारण का त्या ठिकाणी असे खेळ खेळायचे म्हणा, आणखीन ही जी दुकानं आहेत ही दुकानावर बंदी आणावी, एवढी भीम आर्मीची मागणी आहे.
हा. अ, म्हणजे अ, प- प्रशासनाने काय तुम्हाला म्हणजे अ, सहकार्य केले किंवा काय म्हणणं आहे प्रशासनाचं या संदर्भात?
प्रशासनाचं प्रश्न प्रशासनाचा असा विषय समजला की व आम्ही पत्र काढू आणि तिथं दुकानं वगैरे जे आहेत तुम्हाला जत्रेचं स्वरूप जे आलेलं दिसतंय एक मागच्या वर्षापासून ह्या वर्षी दिसणार नाही अशी प्रशासनानं आम्हाला सांगितलेलं आहे.
हा. हा हा.
तरीही प्रशासनाचं जर नाही जरी कोण ऐकलं त्या ठिकाणी भीम आर्मी खंबीर राहील आणि त्या भीम आर्मीच्या स्टाईलनं त्यांना उत्तर देईल.
हा हा.
जी बी काही येणारे आहेत, जी विक- विक्री करणारे आहेत त्यांना विक्री करताना एवढं एक विनंती आहे की बाबा सहा डिसेंबर सोडून तुम्हाला दुसरे भरपूर दिवस आहेत की तुम्ही विकू शकता. आम्हाला तुमच्या जी विकायचं असेल ते त्याच्यावर आमची कसलीही काही हरकत नाही, पण ज्या दिवशी आमचा दुःखाचा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही ही जल्लोषानं जर विकत असाल तर ही आम्हाला मान्य नाही.
अच्छा अच्छा. आणि मग अ, त्या ठिकाणी अ, बाबासाहेबाला अभिवादन करणारे येणारे लोक जे लाखोचा जनसमुदाय येत आहे त्या ठिकाणी अ, नागरिक ज्या सुविधा आहेत, आरोग्य असेल, अ, स्वच्छता असेल आणि सुरक्षितता असेल, या संदर्भामध्ये आपलं काय म्हणणं आहे? म्हणजे अ, दरवर्षी गैरसोय होत आहे, तर यावर्षी काय तुम्ही म्हणजे सूचना करणार किंवा काय तुमचं म्हणणं आहे या संदर्भात?
माझी सूचना प्रशासनाला अशी आहे की बुवा लाखो संख्येनं अनुयायी येतात तिथं, त्या ठिकाणी आरोग्याचं असेल, दवाखाना असेल, बाथरूमची सोय असेल, ही आधी चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. माणसाची गैरसोय नाही व्हायला पाहिजे, कारण का त्या ठिकाणी भरपूर गर्दी होते.
हा हा.
त्या त्याच्यामुळं कमीत कमी त्या गर्दीच्या अनुषंगाने तिकडे बाहेर जरी कुठे व्यवस्था जर केली तरी बरी राहील. ही प्रशासनाला आम्ही कळविलेलं आहे. त्यांनी सुद्धा म्हणले की बा ह्या पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे तहसीलदार मॅडमनं.
ठीक आहे म्हणले, चांगलं आहे, पण ती अशा अशा पद्धतीने आम्ही कळवले त्यांना.
तर या ठिकाणी तालुका अध्यक्ष हे सुद्धा बोलणार आहेत या संदर्भात भूमिका किंवा पानगावच्या महाराष्ट्रामध्ये नागपूर, मुंबई, नागपूर आणि त्याच्यानंतर तिसरं महत्वाचं स्थान किंवा बाबासाहेबांचं अस्थि असणारं स्थान हे पानगाव म्हणून आहे. आणि त्या पानगावच्या चैत्यनगरीमध्ये सुद्धा म्हणजे इतके दिवस झालं, परंतु नागरी सुविधा असतील किंवा आरोग्याच्या सुविधा असतील किंवा येणाऱ्या लोकांच्या बद्दल गैरसोय होणार नाही या संदर्भात सुद्धा अनेक तक्रारी किंवा प्रकार घडून येतात. तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वप्रथम आपण भीम आर्मी तर्फे सर्वात जास्त भर दिला आहे तर दरवर्षी सहा डिसेंबरला जर बघितलं गेलं तर तिथं एक चुकीचा प्रकार घडत आहे. म्हणजे तिथं एक म्हणजे सहा डिसेंबर म्हणजेच संपूर्ण आंबेडकरी आंबेडकरवादी किंवा आपले बौद्ध अनुयायी यांच्यासाठी सर्वात मोठा दुःखाचा दिवस आहे. आणि अशा दुःखाच्या दिवशी जर आपण तिथं पुंग्या वाजवत फिरत असाल, तिथं दारू पिऊन कर धिंगाणा करत असाल, तिथं मास्क घालून जत्रेमध्ये फिरल्यासारखे फिरत असाल तर ह्या गोष्टीवर शासनाला लक्ष दिलं पाहिजे. तसंच आपले आंबेडकर जी कार्यकर्ते आहेत, जी नेते असे म्हणजे चळवळीमध्ये कार्य करतात किंवा असं तिथं अभिवादनाला जातात, ह्या सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. ह्या गोष्टीवर बंदी आणली पाहिजे, कारण आपण सर्वांचं हे काम आहे. कारण एकानं किंवा दोघांनी हे गोष्ट होणार नाही. आणि उद्याचा दिवस म्हणजे सर्वात दुःखाचा दिवस आपला, तर त्या दिवशी आपलं तिथं गेल्याच्या नंतर सर्वांनी आपल्या महिला म्हणजे आई बहिणी काय असतील त्यांना कसली गैरसोय झाली नाही पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि शासनाचा जर विषय घेतला तर आम्ही तहसीलदार मॅडम मार्फत ग्रामपंचायतला पत्र पाठवले आहे किंवा तहसीलदार मॅडमला निवेदन दिलं आहे की बाबा असं म्हणजे पुंगी मास्क हे लाइटिंगचे जे जत्रेमध्ये भेटतात ते अशा कोणत्याही गोष्टी तिथं विकल्या जाणार नाहीत. आणि हे पत्र त्यांना ग्रामपंचायतला पाठवून त्यांच्यावर जे काय आहे ते म्हणजे कारवाई करण्यात यावी, जे विकणारे आहेत किंवा त्यांना अगोदरच बंदी घालण्यात यावी. आणि त्यासोबतच जे कोणी खरेदी बी करतील गैर म्हणजे अशा गोष्टीनं त्यांच्यावर ही सुद्धा कारवाई करण्यात यावी. याकडे लक्ष देण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला सुद्धा पत्र देण्यासाठी सांगितलं आहे. आणि ह्याच एवढं सगळं जत्रेचं जे प्रमाण वाढलं आहे ते फक्त ग्रामपंचायतला एक आर्थिक सोर्स ठरलेला आहे. ह्याच्यामधून फक्त ग्रामपंचायत पैसा काढायचं बघत आहे, कारण त्यांच्याकडून टॅक्स वगैरे तिथं ते हे करून त्याच्यामध्ये त्या विकणाऱ्याच्या पेक्षा जास्त ग्रामपंचायत जबाबदार आहे. कारण ग्रामपंचायतनं जर त्यांना तिथं ठराव जर दिला नाही त्यांना बसायचं तिथं, तर विकणारे सुद्धा तिथं विक्रेकर्ते बसू शकत नाहीत. तर ते ग्रामपंचायतच्या हातामध्ये आहे. ग्रामपंचायतने त्याच्याकडे म्हणजे लक्ष द्यावं, एक म्हणजे गांभीर्यानं लक्ष द्यावं, नाहीतर भीम आर्मीचा ह्याला पूर्ण कठोर म्हणजे विरोध आहे. आणि त्याच पद्धतीनं शासनानं ह्या गोष्टीकडे जसं आता दुर्लक्ष केलं आहे, तसंच महिलांची जी तिथं शौचालयाची म्हणा किंवा काहीतरी सोय असं म्हणजे बाथरूमला वगैरे जायची सोय होत नाही व्यवस्थित, तर तिथं पानगावमध्ये महिला हे असं लाखोच्या संख्येने जातात. पुरुषांचं काही होऊ शकतं, पण महिलांसाठी जिथं बाथरूमच्या सोय आहेत ते बाथरूमच्या सोयीकडे त्यांनी सगळ्यात जास्त लक्ष द्यावं. तिथं मेडिकल इमर्जन्सी कुणाला येऊ शकते, वयस्कर माणसं सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तिथं जातात, तर पाण्याची सोय केली पाहिजे तिथंच, त्यांच्यासाठी मेडिकलची सोय केली पाहिजे.
बरोबर बरोबर. पाण्याची सुविधा पिण्याची.
हॉस्पिटल म्हणजे कोणता अँब्युलन्स वगैरे डॉक्टरची काही सगळ्या गोष्टीची सुविधा शासनाने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तिथंच हे जत्रेचं प्रमाण ह्या वर्षीपासूनच बंद झालं पाहिजे, नाहीतर इथं भीम आर्मी ग्रामपंचायतला एक निर्णायक आंदोलन करण्यात येईल आमच्याकडून, हे इशारा देतो असा.
तसेच मद्य विक्री जी आहे किंवा दारू आहे ती सुद्धा दारूबंदी झाली पाहिजे अशी सुद्धा नागरिकांमध्ये मागणी येत आहे. तर त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
दारू तर शंभर टक्के बंद व्हायला पाहिजे, कारण का अं, दुःखाचा दिवस असल्यामुळं दारू पिऊन ही धिंगाणा घालणं, ही मस्करी करणं ही हे अत्यंत शोकांतिका आहे, कारण का ही जमतच नाही.
कारण हा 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 हा
ज्या वेळेस आपल्याला आपण बद्ध पद्धतीने जे वागत असाल तर ही गोष्टी आपल्याला कसल्याच मान्य नाहीत.
हम्म
त्यामुळे दारूवर शंभर टक्के बंदी असलीच पाहिजे, घालावीच लागते.
हम्म अच्छा अच्छा. तर नक्कीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांना अभिवादन करण्यासाठी किंवा महापरिनिर्वाण परिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी लाखोचा जनसमुदाय पानगाव येथे येत असतो आणि तिथं आल्यानंतर त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांचे आरोग्य असेल, सुरक्षितता असेल, म्हणजे पाणी पुरवठा सोय असेल, स्वच्छतेच्या संदर्भात असेल, या सर्व सुविधा या मिळायला पाहिजे. आणि ग्रामपंचायत या माध्यमातून जे म्हणजे यात्रेचं स्वरूप घेऊन किंवा जत्रेचं स्वरूप घेऊन जे पैसे कमवण्याचं जे म्हणजे मार्ग अवलंबत आहे हा अत्यंत चुकीचा आहे असंही या ठिकाणी म्हणजे दिसून येत आहे. तर थांबतो या ठिकाणी. आपल्याला याबद्दल काय वाटतं हे नक्कीच प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.